राज्यातील आणि देशातील सर्व कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं आणि टायटल वाचलं, सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची जी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की यंदाच्या वर्षी सोयाबीनची पेरणी ही 100% घटणार आहे व याचा सोयाबीनच्या दरावरती भविष्यात 100% परिणाम होणार आहे. पण सर्वांच्या मनात एकच प्रश्न उद्भवलाय की यंदाच्या वर्षी सोयाबीनची पेरणी घटण्यामागची कारणे कोणती आणि याचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ जो आपण शेवटपर्यंत पाहता त्यावेळेस व्हिडिओ जिथं आवडेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअर करा. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी अद्भुत व्हिडिओ घेऊन येतो, परंतु आपण व्हिडिओ पाहतात, लाईक करतात, शेअर करतात, परंतु अनावधानानं सबस्क्राईब करायचं विसरून जातात. परंतु आपल्या एका सबस्क्राईबने आम्हाला प्रोत्साहन मिळते, शाबासकी मिळते आणि नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह आणि ऊर्जा या ठिकाणी प्राप्त होते. यासाठी विनंती करतो आपणास की चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो सतत. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची जी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की यंदाच्या वर्षी देशांतर्गत आपण एकंदर परिस्थितीचा विचार केला तर असं या ठिकाणी वातावरण आहे की यंदाच्या वर्षी सोयाबीनची पेरणी ही 100% घटणार. मग प्रश्न उपस्थित होतो की यंदाच्या वर्षी सोयाबीनची पेरणी घटण्यामागची कारणे कोणती आणि जर सोयाबीनची पेरणी घटली तर ही पेरणी किती प्रमाणात घटू शकते आणि घटलेल्या सोयाबीन पेरणीचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या उत्पादनावरती आणि पर्यायाने सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीने होणार. चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. सोयाबीन मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो पट्टा मराठवाड्याला लागू नये या ठिकाणी असणारं सर्वात महत्त्वाचं जिव्हाळ्याचं पीक. कोरडवाहू कास्तकार बांधवांसाठी असणारा जीव की प्राण म्हणजे सोयाबीनचं पीक. पण मागच्या 4 ते 5 वर्षामध्ये नियतीने आणि बाजारभावाने व उत्पादन खर्चाने असा घाला घातलाय की सामान्य कास्तकार बांधव जो की सोयाबीन पिकवतो त्याचं कंबरडच मोडलंय.
याचं कारण सांगतो. इथून 5 वर्षापूर्वी आपल्या सर्वांना माहिती आहे की सोयाबीनचा दर 6,000च्या आसपास होता आणि त्या ठिकाणी असणारा बॅगचा रेट म्हणा, त्याबरोबर असणारा कापणीचा रेट, त्यासोबत फवारणीचा रेट, मजुरीचा रेट हा जो होता त्यापेक्षा तो रेट आजच्या कंडिशनला दुप्पट झाल्याने आज सोयाबीनचा भाव हा 4,000च्या आसपास येऊन ठेपला. प्रश्न पडतो की घडईपेक्षा मढई जेव्हा जास्त होते तेव्हा आपल्याला हे परवडत नाही, परंतु सोयाबीन या पिकाशी जिव्हाळ्याचं नाते, त्यामुळे कोरडवाहू कास्तकार बांधव याला फारकत तर देऊ शकत नाही. तुझं माझं जमना, तुझ्या वाचून कर्मना अशा पद्धतीची अवस्था कास्तकार बांधवाची सोयाबीन पिकासोबत झाली. परंतु छातीवर दगड ठेवून स्वतःच्या असणाऱ्या तान्या पिल्लाला माणूस किंवा असणारी गाई म्हैस दूर सारते व त्याच्या पोटासाठी इतरत्र त्या ठिकाणी भ्रमंती करते, त्याच पद्धतीनं कास्तकार बांधव सुद्धा या काळजाच्या तुकड्याला बाजूला सारत कुठेतरी कापूस, मका, धान या असणाऱ्या पिकांकडे वळलाय. याचा अर्थ सर्वस्वी सोयाबीनचं पीक संपले असं नाही, परंतु ज्या पिकामध्ये भविष्यच दिसत नाही, ज्या असणाऱ्या गोष्टीमध्ये भविष्यच नाही आणि ज्या आपल्या मुलाकडून आपल्याला अपेक्षाच नाही की तो लाताशिवाय दुसरं काही देऊच शकत नाही, मग त्याच्यापाशी राहण्यापेक्षा एखादा वृद्धाश्रम स्वीकारलेला बरा, अशा पद्धतीचं जेव्हा चित्र आपल्या समोर येते त्यावेळेस त्याच्या इतकं दुर्दैव काही नसते. पण हे दुर्दैव आले माझ्या सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या कपाळी. मग अशा परिस्थितीमध्ये उत्पादन खर्च रोज वाढतोय, पण दुसरीकडे आपण जर बघितलं तर या ठिकाणी असणारा बाजारभाव रोज घटतोय, म्हणून कास्तकार बांधव इतर पिकांकडे गेलाय. यंदाच्या वर्षी आकडेवारीनुसार हे लक्षात आले की जवळपास 25 ते 35% म्हणजे सरासरी 30% सोयाबीनची पेरणी ही कमी होताना दिसणार आहे. सोयाबीनची पेरणी एवढ्या प्रमाणात कमी होण्यामागचं कारण तुम्हाला लक्षात आलं. तुम्ही स्वतःच्या जीवाला विचारून बघा की मागच्या 2 वर्षात तुम्हाला सोयाबीन शेती ही किती परवडली. त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की नुसते आपण धने घेऊन शिपले असते तरी त्या कोथिंबीरीनं सुद्धा आपल्या दाम दुप्पट उत्पन्न कमावून दिलं असतं, त्याच्या 5 ते 10% सुद्धा उत्पन्न दिलं नाही. कधी कधी तर काही जणांचा उत्पादन खर्च सुद्धा निघाला नाही. मग अशा परिस्थितीमध्ये 30% जर सोयाबीनची पेरणी घटली तर याचा उत्पादनावरती आणि पर्यायाने दरावरती कसा परिणाम होणार? तर लक्षात घ्या, यामुळे उत्पादन सुद्धा 25 ते 30% घटणार. आणि पहिल्यांदाच आपण विचार केला तर भारत देश हा बाहेरील आयात केल्या जाणाऱ्या खाद्यतेलावरती अवलंबून आहे आणि भारत जर बाहेरून खाद्यतेल आयात करतोय असं एकदा त्या ठिकाणी बातमी पसरली की भारताला आयात केल्याशिवाय गत्यंतर नाही, तर जग सुद्धा फायदा घेतंय. मग अशा परिस्थितीमध्ये जागतिक बाजारातून आपल्याला त्या ठिकाणी ते म्हणतील त्या बाजारभावावरती सोयाबीन तेलाची, सूर्यफूल तेलाची, पाम तेलाची आयात करावी लागेल. अशा परिस्थितीमध्ये मग देशातील सोयाबीनचे दर वाढतील. परंतु याचा परिणाम व फायदा या ठिकाणी विचारात घेतला तर कास्तकार बांधवांना खूप मोठ्या प्रमाणात होताना दिसणार नाही, कारण त्या ठिकाणी त्यांच्याकडे असणारं सोयाबीनचं पीक सुद्धा कमी असणार आहे. भविष्याचा विचार केला तर जे काही या ठिकाणी सोयाबीन तज्ज्ञ आहेत त्यांचं म्हणणं आहे 30% सोयाबीनची पेरणी घटली तर अलगदपणे सोयाबीनचा बाजारभाव हा दिवाळीनंतर 5000 क्रॉस होताना दिसू शकतो. शिवाय मोदी सरकारने जो हमी भाव आहे तो सुद्धा 9% वाढून 5328 रुपये प्रति क्विंटल केला. याचा सुद्धा फायदा कास्तकार बांधवांना मिळताना दिसू शकतो. परंतु आपल्याला पैशाचा आणि परिस्थितीचा सोंग करता येत नाही, जे आहे ते आपल्या समोर आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सोयाबीनची शेती करणार का तुम्ही सुद्धा यंदाच्या वर्षी फारकत घेणार? कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, कारण या विश्लेषणात मी तुमच्यासमोर बारीक आणि बारकाईनं प्रत्येक मुद्दा या ठिकाणी मांडलाय. शेवटी तुमचं मत जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी कमेंट सेक्शनमध्ये एकच काम करा, नाव टाका, पत्ता टाका, आतापर्यंत तुम्ही सोयाबीनचं पीक किती एकरावर लावत होतात आणि यावर्षी तुम्ही किती लावणार, यातून सुद्धा बरंच काही आपल्याला समजून येईल. तर कास्तकार बांधवांनो, ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट. थोडं दुःखद आहे, परंतु जे सत्य आहे ते तुमच्यासमोर सादर करणं, मांडणं हे आपल्या माझी शेतीचं कर्तव्य आहे, जे मी या ठिकाणी पार पाडले. हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेलच असं मला वाटते, त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रत्येक वेळी विसरते, त्यामुळं जर आपण सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर दर्जेदार व्हिडिओ तुम्हाला सातत्यानं मिळत राहतील. तर मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसमोर आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व आनंदाचे व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून इथं आभार.